bolati pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolati pustake घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, bolati pustake सादर करत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील सर लिखित कादंबरी वादळ, प्रकरण बारावे. बापूंचं गावातील वजन प्रतिष्ठा विचारात घेता व जमलेल्या जमावाचा अनावर झालेला क्षोभ बघून फौजदार मुलाण्यानं माघार घेतली होती. जमाव भावनेच्या भरात काहीतरी बरं वाईट करेल, शिवाय बापू पाटलाने जळीताचं कृत्य केलं असं सांगायला इनामदारांच्याकडे काही पुरावा नव्हताच. मागच्या केसमध्ये इनामदारांचा ऐकून मुलाने असाच फसला होता. त्यामुळे परत इनामदारांचा ऐकून हात पिळून घ्यायला नको असा सारासार विचार करून इनामदारांचं न ऐकता मुलाण्यानं माघार घेतली होती. पण मुलाण्याच्या माघारीनं इनामदारांचा जळफळाट झाला. पंख कापलेल्या पक्ष्यासारखी त्यांची अवस्था झाली. भर दिवसा चावडीत बापू पाटलाने आपल्याला दहा माणसात जोड्यानं मारावं याचं त्यांना दुःख व द्वेष वाटत होता. बापूंचा बदला घेण्यासाठी इनामदार रात्रंदिवस विचार करत होते. नवनवीन योजना आखत होते. ते आता कामाशिवाय सहसा वाड्याबाहेर पडत नव्हते. बाहेरच्या माणसात बसाय उठायची त्यांना लाज वाटत होती. गावभर बापू पाटलांनी इनामदारांना जोड्यानं मारल्याची चर्चा झाली होती. इनामदारांना बघून माणसं एकमेकांना खुणावत होती, गालातल्या गालात हसत होती. गावातल्या जास्तीत जास्त लोकांना त्याबद्दल आनंदच वाटत होता. गावातली जाणती माणसं म्हणत होती, झालं हे काय बरं झालं नाही. इनामदार गप बसायचा नाही, ह्या भांडणाचा शेवट वाईटच होणार. सुतार मेटाच्या कोपऱ्यावरच्या पिंपरणीखाली पांडा हातातल्या पसरट दगडावर वस्तारा चोळीत होता. त्याच्या पुढ्यात सिद्धू भरुगडा हातात फुटका आरसा घेऊन दाढीला साबण लावला आपला चेहरा बारकाईनं निरखीत होता. हातातला दगड खाली ठेवून बोटांच्या चिमटीत वस्तारा सरळ धरीत पांडा बोलला, नव भरुगड, कालचं भांडण कसं काय झालं म्हणायचं? काय रे, कुणाचं भांडण म्हणतोच? अव काय रे म्हणून काय विचारता, माणसानं लई उतू मातू करू नये. चार दिवस सासूचा असत्या तसं चार दिवस सुन लावी त्यात, खरं काय खोटं हे? असं सिद्धू पुढं हाताची बोटं नाचवत पांडा बोलला. आता ह्याची बायला, अरे काय म्हणायचं ते सरळ सांगशील का नाही? केकसून सिद्धूने विचारलं. तुम्हाला काय माहिती नाही म्हणा. काय गा, म्या तर मगाशीच गावासनं आलूया, काय घडलंय ते मला काय ठावास ना रे.
अव काल दांडगी मारामारी झाली, दबकत पांडा बोलला. कुणा कुणाची? उतावळा होत सिद्धू म्हणाला. आणि कुणाची? पाटलाची आणि इनामदाराची. कुणी कुणाला मारलं? म्या काय बघाय नाही, पण काल बापू पाटलानं म्हण चावडीवर इनामदारला जोड्यानं मारला. पार बेसुदी होईस्तोवर मारला म्हण. पोलीस पाटलानं मग इनामदारला उचलून नेला म्हण. लई कालवा झालाय. काय सुधीक माहिती नाही का? तू सांगतो हे पहिलंच की. म्हणजे अजून तुम्हाला निम्म्या गावाची खबर नाही? पार वरतीकडनं रामूसवाड्यापासनं खालता आंबेडकर नगरापत्र बोंब उठली आहे ह्या मारामारीची. लई बे झालं बघ. रांडच्यानं समध्या गावाला पिळून काढलंय. चार कुत्री मागणं आहे ती तेवढीच काय ती ती सुधीक आता राहायची नाहीत. त्यांच्या मुळावरच बापून घाव टाकलाय, मग तेच काय घेऊन बसला होता? असं म्हणून दोघं मोठ्यानं हसली. आणि त्याच वेळी, काय पांडवा लय हसायला लागलाईस, काय झालं हसायला? असं म्हणत गणा चौगला हळूच येऊन टेकला. काय नाही, सहज आपलं, असं चाचरत पांडा बोलला. आणि त्यानं हळूच डोळा घालून सिद्धूच्या दाढीला वस्तारा लावला. पण गणानं पांडाचं बोलणं नकळत का होईना ऐकलंच होतं. पांडाच्या शेजारी बसत गणानं विचारलं, पांड्या कुणाच्या मुळावर बापून घाव टाकला रे? पांडा पावसाळा. तो स्वतःला सावरून म्हणाला, अच्छा अच्छा, तसं काय नाही, ह्याच्या रानात झाडं तोडायचं चाललंय, त्यासनी त्यासनी म्या म्हणालो मुळावर घाव घालला म्हणून. तसा बेरकी गाना म्हणाला, असं होय पांड्या, गावच्या हजामती करायचं बघ, नाहीतर एका वेळेला तुझीच हजामत होयाची, आणि ती बी नालाच्या पायतानानं. त्यावर पांडा घाबरून गणाला हात जोडीत म्हणाला, बरं चुकलं माझं, मग तर झालं. हा असं पुन्हा तोंड सोडलास तर बघ, असं म्हणून गणा उठला आणि वाटेला लागला. त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत सिद्धू म्हणाला, तुझ्यासारख्या गरिबापुढंच हिंची बाजीराव की, लय दम असला तर जा की त्या दादूकडे, तिथं कशाला जाईल, तिथं शेपूट घालून पळतंय. असं म्हणून पांडानं हातातला वस्तारा चालू केला. इनामदारांच्या वाड्यात ही सुतक आल्यासारखी गंभीर परिस्थिती झाली होती. आपल्या वडिलांना बापूंनी मारल्याचं कळल्यावर त्यांचा मुलगा आप्पासाहेब कोल्हापूरहून गावी आला होता. वाड्यात येताच तो वडिलांना म्हणाला, दादासाहेब, तुम्ही या नसत्या उचापत्या बंद करा. शेतीचं गडी माणसं बघतील. तुम्ही माझ्याबरोबर आमच्या कोल्हापूरच्या घरी राहायला चला. पुष्कळ झालं हे गावकीचं. कामं करून वरती जोडेच बसायचे. इनामदारांचा एकुलता एक मुलगा आप्पासाहेब इनामदारांना समजून सांगत होता. त्यावर रागाने इनामदार बोलत होते, आप्पासाहेब, तुम्ही असल्या गोष्टी आम्हाला शिकवू नका. तुमच्याबरोबर यायचं आम्हाला होयाचं नाही. गावकी आमच्या हाडामासात भिनली या, ती सोडून चालायचं नाही. म्हणजे तुम्ही काय करणार? काय नाही, मी येणार नाही. पाहिजेल तर तुझ्या बायकोला घेऊन जा. एकनाथ जेवण खान करील, त्याला समज येतंय. मी पण इथं राहायची नाही. मला वीट आला या गावाचा. आबासाहेबा शेजारी उभ्या असली इनामदारांची सून त्र्यागाने म्हणाली, नाहीतर खुशाल जावा, मला कुणाची गरज नाही. उभा जलम ह्याच गावात काढला आणि ह्याच गावात काढीन. कशाला सांगता? चालता वा. शेंडी तुटल नाहीतर पारंबी. आता मागं हटायचा नाही. इनामदार रागावून आप्पासाहेबाला बोलले. क्षणभर थांबून परत ते वैतागानं म्हणाले, ह्या गावकीत मुर्दा पडला तरी चालल. ज्या दिवशी बापू पाटलानं जोडा माराय त्याच दिवशी आम्ही मेलूया. जिवंत असून मेल्या तर जमाय आम्ही. मेलेल्या मेंढऱ्यागत आमची गत झाली. आम्हाला जाळाचं मरणाचं भ्या वाटत नाही. असं बडबडत इनामदार जमिनीवर कोसळले. त्यांची दातखिळी बसली. त्यांची सून व मुलगा घाबरून गेले. गड्यानं पळत जाऊन पाणी व उलटणं आणलं. त्यांची दातखिळी उघडली व त्यांना शुद्धीवर आणलं. त्या दिवशी दिवस मावळताना आप्पासाहेबांना आपली पत्र्याची ट्रंक भरली. बरोबर बायकोला घेतलं. दादासाहेब जपून असा, तुमची मर्जी, असं म्हणून दोघांनी इनामदारांचे पाय शिवले व कोल्हापूरला प्रयाण केलं. इनामदार काही बोलले नाहीत. फक्त त्यांनी एक जळजळीत कटाक्ष त्या दोघांच्यावर टाकला व स्वतःशीच पुटपुटले, आम्ही चूक केली, असली अवलाद जन्माला घातली. रात्र बरीच चढली होती. गाव शांत झाला होता. आभाळात वळवाचे काळेकुट्ट हत्तीच्या अंगासारखे ढग एकमेकावर आपटत होते. त्यामुळे विजा चमकत होत्या. ढगांचा प्रचंड गडगडाट चालला होता. माडीवर इनामदार अजून जागेच होते. बिछानावर या कुशीवरून त्या कुशीवर वळत होते. त्यांच्या डोळ्याची पापणी मिटत नव्हती.
आज त्यांना एकाएकी आपल्या पत्नीची येसाबाईची आठवण झाली. येसाबाई कॅन्सरनं मरून बरीच वर्षे लोटली होती. त्यावेळी आप्पासाहेब लहान होता. इनामदाराने तिच्याशिवाय गडी माणसांकडून आप्पासाहेबांचा सांभाळ केला होता. लहानाचा मोठा केला होता. तोच त्यांना आज एकाकी सोडून गेला होता. क्षणभर इनामदारांना वाटले, आज येसाबाई असती तर किती किती बरं झालं असतं. माझ्या दुःखाशी ती एकरूप झाली असती. मला कठीण प्रसंगात तिनं साथ दिली असती. पण दुसऱ्या क्षणी त्यांना वाटलं, येसाबाई नाही तेच बरं झालं. तिला मृत्यू आला चांगलं झालं. निदान आपला गावात झालेला अपमान तरी तिला दिसला नाही. तिला फार यातना झाल्या असत्या. ती गेली तेच बरं झालं. उलट सुलट विचाराने इनामदार अधिकच अस्वस्थ झाले. पलंगावरून उठून ते पुढच्या गच्चीत आले. गच्चीच्या लाकडी बाजूवर हात टेकून अंधारात बघत उभे राहिले. एकदम लख्ख करून वीज चमकली. विजेच्या प्रकाशानं त्यांच्या नजरेसमोरचा गाव उजाळून गेला. दात ओठ खात इनामदाराने गावावर एक द्वेषपूर्ण कटाक्ष टाकला. ते परत आत फिरले. उगीचच खाली जावं असं त्यांना वाटू लागलं. त्याने हातात कंदील घेतला. जिना उतरून ते खाली आले. आत बाहेर कंदिलाच्या प्रकाशात फिरले. ऐस पैस पसरला तो वाडा त्यांना भूत बंगल्यासारखा विषण्ण वाटला. घरात सर्वत्र सामसूम होती. बाहेरच्या सोप्यात झोपलेल्या गड्याचेच काय ते घोरणे ऐकू येत होते. झोपलेल्या गड्यावरून नजर वळवत इनामदार माज घरात शिरले. त्यांच्या पायात एक मोकळं पोतं अडकलं. क्षणभर थांबून त्यांनी कंदील सरळ धरला आणि पायात नजर टाकली. इनामदारांची नजर चमकून उठली. पोत्यावर तांबड्या शाईची अक्षरं होती. त्यावर नाव होतं बापूजी सुभानजी पाटील गजापूर. बराच वेळ त्यांची नजर त्या नावावर एक टक स्थिर झाली. त्यांच्या डोक्यात काहीतरी कल्पना तरळून गेली. ते स्वतःशीच हसले. आज कितीतरी दिवसांनी त्यांच्या चेहऱ्यावर हसू आलं होतं. ते प्रसन्न झाले होते. त्यांनी दीर्घ सुस्कारा सोडला. तोंडात त्या तोंडात पुटपुटले, शेवटचा डाव टाकून बघायचा आणि तो जिंकायचाच. असं म्हणत ते झपाझपा जिना चढून माडीवर गेले. पलंगावर बसता बसता त्यांना खोकल्याची एक जोरदार उबळ आली. बडका थुंकायचा म्हणून ते परत गच्चीत गेले. त्याचवेळी बाहेर कोसळणाऱ्या पावसात आभाळातून एक विजेचा लोळ खाली आला. सर्वत्र उजेड झाला. मोठ्यानं गरजून तो लोळ सरळ समोरच्या चौकातल्या झाडावर उतरला.
काड काड आवाज झाला. मुळातून झाड उन्मळून पडलं. इनामदारांना त्या आवाजानं धडकी भरली. ते झपाट्यानं आत पळाले. दार लावून पलंगावर पडले. बराच वेळपर्यंत ढगांचा गडगडाट त्याच्या कानात घुमत राहिला. दिवस उगवायच्या आत इनामदार झोपेतून जागे झाले. तसेच बिछाण्यावर बसले. त्यांचं डोकं सुन्न झालं होतं. नुकतेच ते एका स्वप्नातून जागे झाले होते. आज त्यांच्या स्वप्नात प्रथमच त्यांची पत्नी येसाबाई आली होती. इनामदार अंगावर नवीन वस्त्र चढवून डोक्याला फेटा बांधून बाहेर पडण्याच्या तयारीत होते. ते पायऱ्या उतरून दरवाजाच्या तोंडाशी आले. त्याचवेळी दरवाजात त्यांची पत्नी येसा हात आडवे धरून उभी होती. तिनं इनामदारांची वाट अडवली. ती इनामदारांना कळवळून म्हणाली, धनी धनी पाया पडते, बाहेर जाऊ नकोसा. माझ्या कुकवाची आण आहे, त्या बापू पाटलांच्या वाटेला जाऊ नका. एवढं काय केलं बापून तुमचं? तुम्हीच त्याचं वाकडं झालासा. जाऊ नका धनी, जाऊ नका. येसाबाई काकुळतीला येऊन इनामदारांना सांगत होती. इनामदार छदमीपणानं हसले आणि तिला म्हणाले, येसा तू बाजूला हो. तुम्हा बायकासनी ह्यातलं कळायचं नाही, तुम्ही वाड्याच्या आतलं सांभाळा. तरी पण येसानं वाट सोडली नाही. एकाएकी इनामदारांचा पारा चढला. त्यांनी येसाचा हात खेचला आणि क्षणात तिच्या एक मुस्कुडात मारली आणि त्यांना एकदम जाग आली. पलंगावर बसून त्यांनी गंभीरपणे स्वप्नाचा विचार केला. त्यांना बापूंचा नाद सोडायचा येसाचा इशारा होता. त्यांचा स्वाभिमान दुखावला गेला. जड पावलांनी स्वप्नातील येसाचा विचार करीत इनामदार पलंगावरून उठले. ते मनाशी समजुतीसाठी म्हणाले, छ्या, स्वप्न खरी नसत्या ती, ती झूट असत्या ती. आपण विचार करील तेच स्वप्नात दिसतंय. असं म्हणत ते जिना उतरले. इनामदाराने आंघोळ आटोपली, देवपूजा केली, देव्हाऱ्यापुढं समई लावली. समईच्या प्रकाशात त्यांचा घोड्यावर बसलेला कुलस्वामी ज्योतिबा उजळून निघाला. त्याला त्यांनी साष्टांग दंडवत घातला. उठून कापडं चढवली. सोप्यातल्या येसाबाईच्या मोठ्या फोटोला नमस्कार केला. परत आत गेले. दुरूनच परत एकदा देव्हाऱ्याला हात जोडले. तोंडानं पुटपुटले, देवा ज्योतिर्लिंगा, माझ्या आजच्या डावात तुझा मत्तीचा हात दे. असं म्हणून ते बाहेर आले. पायात जुळे चढवून पायऱ्या उतरले. पायऱ्या उतरता उतरता गोठ्यात शेण घाण काढणाऱ्या विष्णू कुंभाराला ते म्हणाले, अरे विष्णू, बापू पाटलाच्या मळ्यात नांगूर चालू आहे वाटतंय.
व्हय जी, दोन दिवस झालं नांगरायचं चाललंय. बरं आहे म्हणत इनामदार पायऱ्या उतरले. सूर्याची कोवळी ऊन संपूर्ण शिवारावर उतरली. बापू पाटलांच्या मळ्यात नांगर चाललेला. नांगरे मोठ्या आवाजानं बैलांना दा दा करून हाकारत होते. त्यांचा आवाज सकाळच्या त्या शांत समय दूरवर जाऊन आदळत होता. दादून नांगराचा फाळ हातात आवळून धरला होता. मोठ्या ताकदीनं नांगर तो जमिनीत दाबत होता. फाळ खोलवर जमिनीत घुसत होता. पुढच्या पायाची आट्टी जमिनीला लावून बैल नांगर नेटानं ओढत होते. बाजूचं गडी बैलांना हाकारत होते. एका बाजूने चाबूक खांद्यावर टाकून बापू बैलांच्या बरोबर चालत होते. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.